संग्रामपूर तालुक्यातील ग्राम लाडनापूर येथील संत गजानन महाराज मंदिरात रविवार दिनांक तीन मार्च रोजी श्रींच्या प्रगट दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्त स्थानिक ग्रामस्थ तसेच गजानन भक्तांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. प्रगट दिनाच्या पर्वावर सलग दोन दिवस हरिभक्त परायण गजानन महाराज पिंपळकर यांच्या मधुर वाणीतून भाविकांना उद्बोधन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता रावसाहेब वाकडे यांच्या शेत शिवारातील मंदिरस्थळी श्रींची विधिवत पूजा आरती होऊन त्यानंतर पंचक्रोशीतून उपस्थित झालेल्या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लाडनापूर येथील श्रींच्या भक्तांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता सुनील दहिभजन, लाडनापूर.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गजानन महाराज प्रकट दिन सोहळ्यानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावर्षी हबप वाशिंबा येथील हबप श्री गजानन पिंपळकर महाराज यांच्या मार्गदर्शनात सामूहिक पारायण वाचन करण्यात आले. या सामूहिक पारायणाकरिता लाडनापूर येथील असंख्य महिलांनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे आज पारायणाची सांगता होत असून महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे.